जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 4 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव गडगडले. चांगल्या टोमॅटोला बाजारभाव साधारण 300 ते 350 रुपये मिळाले आणि कमी प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव 100 ते 200 रुपयाचा बाजारभाव मिळाला. हा बाजारभाव 22 किलो वजनाच्या क्रेटचा आहे. क्रेटचं वजन 2 किलो असतं आणि टोमॅटो 20 किलो असतात. 4 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव गडगडल्यामुळे शेतकऱ्यांचा मूड ऑफ झालेला आहे. गणपती उत्सवामुळे आता 2 दिवस बाजारभावाची परिस्थिती अशीच काहीशी कमी राहील असं जाणकार व्यापारी सांगत आहेत. गणपती विसर्जनानंतर टोमॅटोचे बाजारभाव पुन्हा वाढतील असाही व्यापाऱ्यांचा कल आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 4 सप्टेंबर 2025 रोजी साधारण 15 ते 20 हजार क्रेटची आवक झाली, परंतु बाजारभाव पडल्यामुळे शेतकऱ्यांचा मूड मात्र काही प्रमाणामध्ये नाराज झाल्याचा पाहायला मिळाला. नारायणगावची टोमॅटो मार्केट एक प्रसिद्ध मार्केट महाराष्ट्रामध्ये होऊ लागल्याने आजूबाजूच्या तालुक्यातील शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने येत असतात आणि या ठिकाणी बाजारभाव चांगला मिळतो, व्यवस्था चांगली आहे, पैसे वेळेवर मिळतात अशी धारणा शेतकऱ्यांची आहे आणि ती वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आजूबाजूचे तालुके, जिल्ह्यातून शेतकरी या ठिकाणी येत आहेत. परंतु आज 4 सप्टेंबर 2025 रोजी मेघदूत साऊ या व्हरायटीला साधारण 300 ते 350 रुपये बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर इतर व्हरायटीला बाजारभाव त्याच्यापेक्षा थोडासा कमी मिळाला. मात्र जी टोमॅटो कमी प्रतीची आहेत त्याला 100, 150, 200 रुपयाचा बाजारभाव मिळाला. गणपती विसर्जनानंतर टोमॅटोचे बाजारभाव वाढतील असं व्यापारी बांधव सांगतायत. व्यापारी बांधवांनो, आपणही शेतकऱ्याची मुलं आहात. शेतकरी फार काबाड कष्ट करतो, टोमॅटोच्या पिकाची खूप काळजी घेतो. शेतीमालाचे बाजार पडतायत, परंतु औषधं, खतं याचे दर खूप वाढत आहेत. यावर शासनाचं नियंत्रण नाही. वास्तविक टोमॅटोचे दर पडल्यानंतर औषधांचे दर वाढत राहतात, याचा फटका शेतकऱ्यांना बसत राहतो. शेतकऱ्यांचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जातं. 2 दिवस टोमॅटोचे बाजारभाव कमीच राहतील असा प्राथमिक अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत.
साधारण गणपती विसर्जनानंतर टोमॅटोचे बाजारभाव वाढतील असंही व्यापारी बांधव सांगतात. पाहूया गणपती विसर्जनानंतर टोमॅटोचे बाजारभाव कितीने वाढत आहेत. शेतकरी बांधवांनो, आपण पिकाची खूप काळजी घेत असता, चांगली प्रतवारी घेऊन या, जेणेकरून बाजारभाव देखील चांगला मिळू शकतो. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ आणि या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी, आडतदार ह्या सगळ्यांचं चांगलं सहकार्य असल्यामुळे नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असून एक आंतरराष्ट्रीय टोमॅटो मार्केट म्हणून आता या मार्केटचं नाव होऊ लागलेलं आहे. 4 सप्टेंबर 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव मेघदूत साऊ या व्हरायटीला साधारण 300 ते 350 रुपयाचा बाजारभाव मिळाला आणि इतर व्हरायटीला म्हणजे आर्यमान किंवा इतर ज्या व्हरायटी आहेत आणि ज्यांचं टोमॅटोचे शेवटचे तोडे आहेत, प्रतवारी कमी आहे, त्याचे बाजारभाव मात्र कमी झाल्याचं पाहायला मिळालं. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
पावसामुळे ना मुंबई वगैरे चौकडा पाऊस चालू आहे आणि त्या तुलनेमध्ये काय होतं, माल विकला जात नाही असं.
बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित असल्यामुळे शेतकरी बांधवांची नारायणगावच्या मार्केटकडे पाहण्याचा दृष्टिकोन खूप चांगला राहिलेला आहे. आज थोडेसे बाजारभाव डाऊन झाल्यामुळं शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नाराजी पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचा चांगला बाजारभाव मिळेल असा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. बाजारभाव थोडे कमी झाल्यामुळे शेतकरी नाराज आहे. व्यापारी बांधवांनो, थोडी शेतकऱ्यांची देखील काळजी घ्या आणि जे शेतकरी लांबवरून येतात म्हणजे बारामती, बीड, उस्मानाबाद, वाहन सावकाश चालवा, घरी आपलं कोणीतरी वाट पाहत असतं, याची देखील काळजी. या ठिकाणी मुक्कामी येतात त्यांची देखील काळजी घ्या. शेवटी शेतकरी आहे, आडतदार आहे, व्यापारी आहे, तर मार्केट कमिटी आहे. आपण सगळे या संदर्भामध्ये योग्य दखल घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.